हो, हे अगदी खरं आहे. जर आपलं मन आनंदी असेल तर आपला दिवसही खूप चांगला जातो. आणि आजचा दिवस तर खरंच चांगला आहे आपल्या सगळ्या स्त्रियांसाठी, कारण आज आहे वटपौर्णिमा. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया आणि सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता सकाळी उठल्यानंतर ना जरा थोडं दुखणं असतंच, जसं वय वाढतं ना तसा पाठीचा त्रास, गुडघ्यांचा त्रास, कधी डोकं जड वाटतं, कधी अंग जड वाटतं. वय जसं जसं वाढतं तसं तसं हे काहीतरी नवं घेऊनच येतो. पण खरं सांगू का, जर आपण या दुखण्यामध्येच अडकून दिवसाची सुरुवात केली तर तो दिव पूर्ण दिवस आहे ना तसाच जातो. शरीरही थकलेलं असतं आणि मनही थकलेलं असतं, खचलेलं असतं. म्हणूनच एक छोटासा प्रयत्न करूया. शरीर दुखत असेल ना तरी मनाने जरा आनंदी राहूया, मन जरा आनंदी ठेवूया. सकाळी उठल्यानंतर देवाला नमस्कार करा, आरशात स्वतःला हसून बघा आणि एखादं आवडतं गाणं लावा किंवा एखादं आवडतं भजन लावा आणि ते ऐकत ऐकत आपली रोजची कामांची सुरुवात करा किंवा मग बाल्कनीत बसून मस्तपैकी सकाळचा चहा घ्या. खूप छान होते दिवसाची सुरुवात. आणि अशी दिवसाची सुरुवात आनंदाने केली ना की नंतरचे काम थोडं हलकं वाटतं आणि शेवटी मग शरीराने नाही तर आपण मनाने दिवस जगत असतो, बरोबर ना? बऱ्याच जणांना हे माझं म्हणणं पटत असेल आणि मी नेहमी ना असं काहीतरी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते, कारण जेव्हा आपल्याला असं कोणी सांगतं ना तेव्हा आपल्यात ती एनर्जी येते आणि तीच एनर्जी मला तुमच्यामध्येही हवी आहे, तुमच्यामध्येही आली पाहिजे असं मला वाटतं. कारण सगळ्यांचंच हे असतं बरं का, काही ना काही दुखणं असतं आणि तिथूनच आपली सुरुवात होते. पण आपल्या स्वतःलाही थोडं प्रोत्साहन द्यायला अजिबात विसरू नका. आजचा दिवस खास माझ्यासाठी आहे असं म्हणा आणि चला दिवसाची सुरुवात करा. तर असंच झालं. आता काल रात्री ना माझा खूप पाय दुखत होता आणि मी सांगते की मला सायटिकाचा प्रॉब्लेम आहे. एक काही एक्सरसाइज आहेत पण खरं सांगू रेग्युलर एक्सरसाइज होत नाही. असंच मी तुम्हाला सांगते की रेग्युलर एक्सरसाइज करा, पण ही जी सकाळची धावपळ असते किंवा जेव्हा आपलं दुखतो ना तेव्हाच आपण खरं तर करतो. माझा पाय खूप दुखत होता आणि ही जी मी एक्सरसाइज केली ना आता की चेअरवर बसायचं, एक पाय वर घ्यायचा आणि तशीच आपली मानही वर घ्यायची, पाय खाली घेतल्यानंतर मानही खाली घ्यायची, त्यांनी खरंच थोडासा फरक पडतो. बऱ्याच वेळपर्यंत ती एक्सरसाइज केली, त्याच्यानंतरही आहेत एक दोन एक्सरसाइज त्या करून घेतल्या. आणि आज वटपौर्णिमा आहे त्यामुळे स्वयंपाकाची काहीच घाई नाही आहे, तर मी काही पूर्ण दिवस उपवास करणार नाही आहे.
जेवणार आहे रियांश आला किंवा त्याच्या आधीच जेवून घेईल जर भूक लागली तर. तर मस्तपैकी आमच्या दोघांसाठीच आलू पराठा बनवते, कारण अश्विन जाणार आहेत ऑफिसला आणि सध्या आता लवकर जावं लागतंय ना, त्यामुळे ते टिफिन घेऊन जात नाही आहे जोपर्यंत व्यवस्थित सेट होत नाही तोपर्यंत. तर कुकरमध्ये आलू बॉईल करायला ठेवते आणि अश्विनसाठी आता नाश्त्यामध्ये मला पोहे बनवायचे आहेत. अश्विन ऑफिसला गेले आणि पूजेचा मुहूर्तही ना साडे अकरा नंतर आहे, त्यामुळे काहीच घाई नव्हती. म्हणून मी म्हटलं की जरा हेअर स्पा करते. तर काल मी हेअर वॉश केला होता, आता फक्त केस पाण्यानेच धुवून घेतले आणि जो हेअर स्पा आहे हिलेरी रोडाचा तो याआधी मी यूज केलेला आहे. आणि हेअर स्पा केल्यानंतर जोपर्यंत केस धुवत नाही ना तोपर्यंत केस खूप छान सॉफ्ट राहतात आणि हे आपण कंटिन्यू ठेवत राहिलो ना, केस खूप रफ असतील किंवा खूप फ्रीझी असतील तर हेअर मास्कनी खरंच सॉफ्ट होतात केस. आणि आता पूर्ण केसांना मी मस्तपैकी हेअर मास्क लावून घेते, त्यानंतर थोडी स्टीम घेणार आहे आणि अर्धा तास मी तसंच ठेवणार आहे. आता हा अर्धा तास आहे, या अर्ध्या तासात मला आंघोळीच्या आधी जेवढी कामं करता येईल मी तेवढी सगळी करून घेते. म्हणजे आंघोळीनंतर फक्त पूजा आणि पूजेचं सामान काढायचं आहे आणि राहिलेला स्वयंपाक मी तिकडून आल्यानंतरही करू शकते. तर पहिले पूर्ण घर आवरून घेतलं, त्यानंतर पुसूनही घेतलं आणि पुसल्यानंतर कसं घर जरा स्वच्छ आणि नीटनेटकं वाटतं. आता वटपौर्णिमेला सगळ्याजणी एकत्र भेटतात, सगळ्यांनी मिळून पूजा करायची आहे आणि हे प्रत्येक वर्षीचं असतं. आम्ही एक झाड आणतो आणि झाडही ना ते सोसायटीत ठेवत नाही, आणल्यानंतर ते रिटर्न करतो, म्हणजे रेंटनी झाड आणतो. म्हणजे काय होतं, ते झाड आपण तसंच ठेवलं ना की पूजेपुरती सगळेजण त्याची पूजा करतात आणि नंतर ते झाड ना मग तसंच राहून जातं, ते सुकून जातं आणि कोणीच त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे ते पूजेपुरती आणायचं आणि नंतर मग रिटर्न करायचं. सध्या गेल्या वर्षी आणि या वर्षीसुद्धा आमचं असंच प्लॅनिंग आहे. आता आंघोळ झाली होती आणि मला ना वटपौर्णिमेला येल्लो कलरची साडी नेसायला आवडते. I don't know, मी सुरुवातीपासून मला आठवतं की मॅक्सिमम टाईम मी येल्लो कलरची साडी नेसली आहे आणि आजही मला येलो साडीच नेसायची होती. पण झालं असं की या साडीवरचा ब्लाऊजच कुठे दिसला नाही. माझं कपाट मी पूर्ण शोधलं पण ब्लाऊज कुठेच मला दिसला नाही. बाकी साड्यांचे ब्लाऊज व्यवस्थित आहेत, असंच असतं, ज्याची गरज असते ना तेच बरोबर दिसत नाही. पण पैठणीवरचा माझा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे तो येल्लो साडीवर जातो, तर त्यामध्ये माझा भरपूर वेळ गेला. आणि त्यानंतर मस्तपैकी रोज असते तशीच पूजा आहे, फक्त आज जरा ना देवघर सजलेलं दिसतं, कारण रोजच्या रोज कधी फुलं नसतात, पण अशा वेळी न चुकता फुलं चढवते आणि खूप छान म्हणजे खरंच आनंदी मन असतं आणि सगळं अगदी आनंदाने करत असते. सो पूजा मस्त झाली माझी. आणि त्यानंतर जी माझी पूजेनंतरची प्रोसेस असते म्हणजे आरती करणे किंवा मग घरामध्ये धूप अगरबत्ती लावणे, ते मला खरंच खूप आवडतं. आणि केलं पाहिजे. मला असं वाटतं की देवाला नमस्कार आपण दुरून करतो, पण पूजा करून जे आपल्याला समाधान मिळतं ना ते खरंच एक वेगळं समाधान असतं, एक वेगळी पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळते. जे रोजच्या रोज पूजा करतात, रोजच्या रोज सगळं छान सजवतात, त्यांना माहिती आहे की त्यातून किती पॉझिटिव्हिटी मिळते. सो बऱ्याच ग बऱ्याच जणांच्या घरी ना पुरुष लोकं पूजा करतात आणि चांगलं असतं, ते मान्य आहे मला, पण तरीसुद्धा आपल्या घरातलं ना मंदिर नसतं तर आपलं देवघर असतं. त्यामुळे पुरुष जरी करत असले ना तरीसुद्धा स्त्रियांनी आरती किंवा अशी पूजा केली पाहिजे असं माझं पर्सनल मत आहे. बाकी सगळ्यांचे आपापले विचार आहेत आणि सगळ्यांची आपापली इच्छा असते, त्याबद्दल मला असं खूप मोठा टॉपिक तो घ्यायचा नाही आहे, पण पूजेतून खरंच एक पॉझिटिव्हिटी मिळते हे मला यातून सांगायचं होतं. That's it. आपल्याकडे कितीही वेळ असला ना तरी शेवटच्या क्षणाला घाईही होतेच आणि तसंच झालं. ते आंबे तयार करणं, पूजेचं ताट तयार करणं, वस्त्र तयार करणं, सगळं एकत्र ठेवणं आणि त्यानंतर साडी नेसणं. आणि ही साडीही अशी आहे जरा फुगते, त्यामुळे नेसायलाही उशीर लागला. तोपर्यंत बऱ्याच जणांची पूजा झाली होती. आणि बघा मस्त असं छोटंसं वडाचं झाड आणलेलं आहे, छोटंसं रोप आणलेलं आहे आणि जसे जसे येत होते सगळेजण तशी तशी सगळ्यांची पूजा चालू होती. छोटंसं वडाचं झाड आहे आणि नेहमी असंच आणतो. आता कुंडीत ठेवलं ना जसं मी बोलले, पण त्याकडे लक्ष नंतर कोण देणार आणि लक्ष नाही दिलं तर मग ते तसंच सुकून जातं. त्यापेक्षा हे मला आवडलं की आणायचं आणि त्यानंतर परत नेऊन द्यायचं पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा एक दोन दिवसांनी. तर छानपैकी आता ह्या ज्या काकू होत्या त्यांच्याकडे बघत बघत मी सगळी पूजा करत होते. काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात आणि काही गोष्टी ना ह्या ज्या मोठ्या आहेत त्यासुद्धा आपल्याकडून शिकतात, कारण बरेचदा ना आपल्याला माहिती असतं पण आपण त्यावेळी विसरून जातो आणि दुसरं कोणी करत असेल तर ते बघून नंतर आपल्यालाही आठवतं. तर मस्तपैकी पूजा झाली आणि त्यानंतर मग असा ओटी भरण्याचा प्रोग्राम. खरंच सणाच्या दिवशीची उत्सुकता ना वेगळीच असते स्त्रियांची, मग कितीही वय असू देत, म्हणजे ज्या काकू होत्या ना त्यांचाही उत्साह आनंद तेवढाच होता अजूनही. आणि असंच आपण एकमेकांकडून बऱ्याच गोष्टी शिकत असतो. तर सगळेजण एकत्र आले, मस्त नटल्या होत्या, छान छान साड्या नेसल्या होत्या, मस्त मजा आली पूजा करायला. सगळ्यांची खूप छान व्यवस्थित पूजा झाली आणि अगदी वेळेत झाली. तर सव्वा वाजले आणि त्यानंतर मी आले घरी. सगळ्यात आधी तर मी वेळच बघितला कारण रियांशला घ्यायला जायच्या आधी माझं सगळं आवरलं पाहिजे असं माझं टार्गेट होतं. आणि हे सगळं करत असताना माझा पाय किती दुखतोय किंवा तो खरंच दुखतोय का हेही मी विसरले होते. पटकन माझ्या कामाला लागले. आता कामातही ना मी आळस नाही पण अगदी आवडीचीच गोष्ट केर करते आहे, म्हणजे आवडीचाच पदार्थ बनवते आहे, फक्त त्याला उशीर लागणार नाही आहे. रियांशलाही खूप आवडतो आणि मला तर जेव्हा तो बनतो ना गरम गरम असं वाटतं तेव्हाच खावं आणि मी तशीच करणार आहे. आता पटकन मी आलू पराठे बनवून घेते आणि गरमागरम तयार झाले ना, रियांशला यायला थोडासा उशीरच आहे आणि आल्यानंतरही थोडा वेळ त्याचा असाच जातो, त्यामुळे गरम गरम पराठा बनवला आणि गरमागरम आता मी पराठा आणि मस्तपैकी थंडगार मसाला ताक असं आहे आजचं जेवण. आणि बनवल्या बनवल्या ना अशी जेवायची इच्छा होत नाही, पण काही पदार्थ आहेत असे जसं आलू पराठा, पुरणपोळी, त्यानंतर साबुदाणा खिचडी, हे असं गरम गरम बनतानाच ना त्याचा सुगंध येतो आणि बनल्या बनल्या मग ते ताटात पाहिजे असं असतं माझं. तर चला आता मी जेवून घेते आणि त्यानंतर मग मला रियांशला आणायला जायचं आहे.
बांधून देऊ का अशी? हे बघ, थांब तर, थांब ना, बा बांधून देऊ का?
मम्मा, मला ना गुस्सा येतो. आ! नको,
अशी बुच्ची बांधून देऊ.
दुखते ना.
अरे केस करत आहे, करू तर दे.
ना, नको करू, नाहीच करणार.
झपाटले किती वाढले ते केस बघ ना.
आल्यानंतर लागलेली भूक, त्यात आवडीचा पराठा आणि जेवताना टी व्ही समोर आणि त्यात माझी अशी लुडबुड आणि त्याला त्रास देणं, हे आमच्या दोघांचं खूप होत असतं आणि प्रत्येक मुलामध्ये आईमध्ये हे अगदी कॉमन आहे. मजा येते ना कधी कधी मुलांना चिडवायला. त्याचे केस इतके वाढलेत ना, पण काय माहिती त्याला केस कट करावेसेच वाटत नाही, म्हणून त्याला म्हणत होते की तुझी ना एक समोर अशी बुच्ची वेणी घालून देते, त्यासाठी तो खूप चिडत होता आणि त्याला राग येत होता. सकाळपासनं पायाची कणकण चालूच आहे, पण इथपर्यंत माझी एनर्जी मी जशीच्या तशी ठेवली. आता रियांश जेवतोय, त्याचंही पोट भरलेलं असेल, तो आपला टी व्ही बघत असेल आणि आल्यानंतर हो हा जो बेडवरचा पसारा आहे तो पटकन आवरून घेते आणि जरा वेळ पडते. आता पडते काय, चांगली तासभर दोन तास मी आरामच करणार आहे, झोपणारच आहे, कारण आता जर मी पडले नाही ना तर पुढचं काही माझं मन आनंदी राहू शकणार नाही हे मलाही माहिती आहे. सो मला ना मनाला <laughs> आनंद देण्यासाठी आणि शरीराचा थकवा थोडासा घालवण्यासाठी अशी झोप मला लागते आणि मी बिनधास्त घेत असते. तर झोपले, उठल्यानंतर म्हटलं आपल्या मागे बरीचशी कामं आहे, कारण खूप कामं अजूनही माझ्या मागे आहेत. बघा भांडी लावायची आहे, झाडू करायचा होता, चहा एका साईडला ठेवला आहे, कपडे मशीनमध्ये आहेत आणि माझ्या पायाचं दुखणं हे होतंच. पण ऐन वेळेवर उठल्यानंतर ना अश्विन मला बोलले की माझं काम आहे बाहेर आणि तू माझ्यासोबत चलशील का. मोस्टली ना अश्विन एकटे कधीच जात नाही, मग ती साधी भाजी आणायला असो किंवा मग काहीही आणायला असो, त्यांना सोबत मी लागतेच आणि सगळ्याच पुरुषांचं असतं हे. पण आपण असा विचार करतो की माझं काहीच काम नाही आहे, तेवढ्या वेळात तुम्ही तुमचं काम करून या, तेवढ्या वेळात माझी घरची बरीचशी कामं होतील आणि माझी गरज नसताना मी नाही आले तरी चालतं, पण तरीसुद्धा आपल्याला कसं वाटतं की आपल्यासोबत आपल्या नवऱ्याने यावं, तसंच ना पुरुषांनाही वाटतं आता की काही गरज नसेल तरीसुद्धा सोबतीला पाहिजे असतं. तर एवढं दुखत होतं, एवढी माझी कामं पेंडिंग आहेत, तरीसुद्धा म्हटलं की चला जाऊन येते, जरा वेळापुरती काम आहे. आणि माहिती होतं की जरा वेळ म्हटलं ना तरीसुद्धा वेळ जास्त लागतोच. तर पटकन सगळं तर नाही पण भांडी थोडीफार लावून घेतली, चहा घेतला आणि तसंच आम्ही निघालो. आम्हाला भूमकर साईडमध्ये एक काम होतं, खूप जास्त वेळ लागणार नाही आहे, पण तरीसुद्धा एकदा का बाहेर पडलो की आपल्याला मग जे काम केलं ते तर होतंच, पण नंतरचीही कामं आठवतात. तर जे काम होतं ते तर अगदी लवकर झालं. त्यानंतर एका नर्सरीमध्ये मी गेले, नर्सरी लागूनच होती, म्हटलं जरा जाऊन बघते, पण खूपच महागडी नर्सरी, म्हणजे गेल्यानंतर दोन तीनच प्लांट विचारले, ते सुद्धा जे स्वस्त मिळतात ना, म्हणजे जेट प्लांट, मनी प्लांट, पण तेच मला इतके हाय प्राईज वाटले ना, म्हटलं ये अपने बजेट के बाहर आहे, म्हणून तिथून लगेच आले. त्यानंतर स्टार बाजारमध्ये आले, खूप दिवसानंतर स्टार बाजारमध्ये आले होते, सगळंच चेंज झाल्यासारखं वाटलं स्टार बाजारमधलं, पण तरीही थोडंफार सामान घेतलं आणि उशीरच झाला यायला. आल्यानंतर मग बाकीची आता सगळी कामं करायची आहे. कपडे ना धुतले होते, फक्त ते ड्रेन करून वाळत टाकायचे होते. आणि आता हे आपल्याला हेच वाटतं की आपली एवढी सगळी कामं पडलेली असतात, सो आपल्या तिथे जाऊनही काही अर्थ नाही आहे, पण तरीसुद्धा जसं आपल्याला वाटतं की आपल्या सोबतीला आपला नवरा आलेला म्हणजे आला पाहिजे, किंवा आपल्याला कोणतरी एक सोबतीला लागतं ना, एकटीला कधी जायची इच्छा होत नाही, तसंच आपल्या नवऱ्यालाही वाटतं आणि म्हणून ते आपल्याला फोर्स करत असतात. खरंच खूप घाई नसेल किंवा काही एवढं काम नसेल ना, ही कामं आपली होत राहतात, तर जाऊन यायचं, जरासा फेरफटका मारून यायचा. आपली घरातली कामं काय ती चालणारच आहे आणि हळूहळू ती होतच राहतील. जेवणं झाली होती आणि जेवणानंतर जे आंबे आणले आहेत ते कट झाले नाही असं कसं होईल. आणि मोस्टली ना आम्हाला केसर, बदाम, अल्फान्झो हे तीनच आंबे आवडतात. बाकी बऱ्याच प्रकारचे आंबे मिळतात पण आम्ही आणतच नाही. त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त आणला जातो बदाम, पण आता सीझन संपणार आहे त्यामुळे पटापट आंब्यां जेवढे खायला मिळतील ना तेवढे खाऊन घ्यायचे आहेत. तर आंबा कट करते आणि असा होता आजचा दिवस. थोडासा हेक्टिक होता, दुखणं चालू होतं, पण जसं मी सुरुवातीलाच बोलले, आपलं मन आनंदी ठेवा, आपला दिवस आपोआप चांगला जाईल. कारण मनच आनंदी नसेल, मन दुःखी असेल आणि शरीर कितीही ठणठणीत असलं ना तरीसुद्धा बघा कशातच लक्ष लागत नाही आणि काहीच करायची इच्छा होत नाही. पण ह्याचा अर्थ आपल्याकडे, आपल्या शरीराकडे, दुखण्याकडे दुर्लक्ष करायचं आहे असं अजिबात नाही आहे, त्याकडेही तेवढंच लक्ष द्यायचं आहे. तर असा होता आजचा दिवस. माझ्यासारखीच तुमचीही वटपौर्णिमा खूप छान गेली असेल, खूप एन्जॉय केलं असेल अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओला मी इथेच एंड करते. चला आपण उद्या भेटूया, बाय.